नमस्कार मंडळी, तर आज आपण मासा फ्राय करतोय. त्यासाठी अशा प्रकारे फ्रायचे पीस कट करून आणले, स्वच्छ धुवून संपूर्ण पाणी नितळून घेतलंय. तर आता फ्राय करण्यासाठी काय काय लागतंय बघूया. तर रवा घेतलाय, तांदळाचं पीठ, त्यानंतर मीठ घेतलंय, हळद घेतली, लाल तिखट आणि लिंबू घेतलाय. तर तुम्ही तांदळाच्या पिठाऐवजी मैदा किंवा ज्वारीचं सुद्धा पीठ वापरू शकता. ज्वारीच्या पिठाने देखील खूप छान माशाला चव येते. तर बघा, सगळ्यात अगोदर इथे लिंबू पिळून घेतलेला आहे. तर लिंबामुळे काय होतं, माशाला छान असा कुरकुरीतपणा येतो आणि चवीला देखील मासा खूप छान लागतो. तर ह्यामध्ये बघा लाल तिखट, मीठ आणि हळद आपण घातलेली आहे. आता हे मसाले व्यवस्थित माशाला लावून घ्यायचेत आणि अर्धा तास तरी छान मुरवण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचे आहेत. कारण हे मसाले जेवढे माशामध्ये मुरतील ना तेवढं माशाला खूप छान चव येते. तर बघा अशा प्रकारे व्यवस्थित लावून घ्यायचे आणि मी अर्धा तासासाठी बघा हे बाजूला ठेवून दिलेलं आहे. तर अर्ध्या तासानंतर काय करायचं आहे, तर बघा आता मासे छान मुरलेले आहेत. आता तांदळाचं पीठ आणि रवा छान असा मिक्स करून घ्यायचा आहे आणि एका साईडला तवा ठेवलेला आहे गरम होण्यासाठी. आता यामध्ये बघा हळद, मीठ आणि लाल तिखट घालायचं आहे आणि छान मिक्स करून घ्यायचे. जर तुम्ही हे मसाले रव्यामध्ये घातले नाहीत तर फ्रायचा जो वरचा भाग असतो तो सप्पक लागेल, म्हणून आहे ना कधी पण ज्वारीच्या पिठामध्ये किंवा तांदळाच्या पिठामध्ये रव्यामध्ये हे मसाले घालायचे. आता बघा एक एक मासा व्यवस्थित ह्याच्यात घोळवून घ्यायचा आहे आणि लगेचच आपण फ्राय करून घेणार आहोत. तर हे कोटिंग छान बसतं बघा लगेच आणि मस्त मासा फ्राय होतो. तर सगळ्यात अगोदर 2 चमचे तेल घालायचं आहे. तेल आवश्यकतेनुसार तुम्ही वरून नंतर घालू शकता. आता ते सगळं व्यवस्थित सगळीकडे परतून घेऊयात आणि एक एक मासा तव्यामध्ये ठेवायचा आहे. जेवढे मासे बसतील तेवढेच ठेवा, जास्त गर्दी करू नका. तर बघा अशा प्रकारे 7 माशांचे पीस मी या ठिकाणी ठेवलेले आहेत आणि तवा असा थोडा सगळीकडून वळवून घ्यायचा, म्हणजे सगळ्या माशांना व्यवस्थित तेल लागतं. तर एका साईडने आता आपण पलटून घ्यायचं आहे. तर खूप साधी सोपी रेसिपी दाखवली आहे आणि ज्वारीच्या पिठामध्ये देखील मी ह्या अगोदर मासे फ्राय केलेले आहेत. तुम्ही चॅनलवर जाऊन नक्की चेक करा. खूप सुंदर सुंदर मटणाच्या देखील रेसिपी आहेत. तर बघा आता हे पलटून झाल्यानंतर मीडियम टू फास्ट फ्लेमवरच हे मासे परतून घ्यायचे आणि म्हणजे फ्राय करून घ्यायचे. आणि तवा जास्त कडकडीत गरम झाला असेल तर स्लो फ्लेमवर देखील तुम्ही थोडा वेळ हे फ्राय करून घेऊ शकता. तर बघा काय जबरदस्त कलर आला आहे आणि मस्त फ्राय होत आहेत मासे. आता दुसऱ्या साईडने देखील आपण पलटून घ्यायचं आणि छान कुरकुरीत होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहे. तर चला, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कॉमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आमच्या आपलं स्वयंपाकघर आणि आपण या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल खरंच तुमचे खूप खूप धन्यवाद. Thank you.